नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री म्हणजे अक्षया नाईक. ये रिश्ता क्या कहलाता है, सुंदरा मनामध्ये भरली या गाजलेल्या मालिकांच्या माध्यमातून अक्षया प्रेक्षकांच्या भेटीला आली. सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेत अक्षयाने लतिका ही भूमिका साकारली आहे आणि पाहता पाहता ती तुफान लोकप्रिय झाली होती. त्यामुळे आज तिचा मोठा चाहता वर्ग असल्याचं पाहायला मिळतो. सुंदरा मनामध्ये भरली ही मालिका संपल्यावर अक्षयाने छोट्या पडद्यापासून ब्रेक घेतला होता. मात्र आता 2 वर्षांनी अभिनेत्री कमबॅकसाठी सज्ज झाली आहे. अक्षया नाईक सन मराठी वाहिनीवरील कॉन्स्टेबल मंजू या मालिकेत वकिलाची भूमिका साकारताना दिसणार आहे. अक्षयाने इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत ही माहिती दिली आहे. तिनं मालिकेचा प्रोमो शेअर केला आहे, ज्यात कॅप्शनमध्ये तिनं लिहिलं, 2 वर्षानंतर परत एकदा येते तुमच्या भेटीला. सन मराठी वाहिनीवरील कॉन्स्टेबल मंजू या मालिकेमध्ये मी एका नव्या भूमिकेत झळकणार आहे. या प्रोमोमध्ये अक्षया वकिलाच्या रूपात दिसून येते. अक्षयाची पोस्ट पाहून तिच्या चाहत्यांनी आनंद व्यक्त केला आहे आणि तिला पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर पाहण्यासाठी उत्सुक आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला सुंदरा मनामध्ये भरली फेम अक्षया नाईक आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा.